पुणे शहराची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरीच्या दर्शनासाठी महिलांची प्रचंड रांग. पहिल्याच दिवशी लक्ष्मी रोडपर्यंत गेली ही रांग. आम्ही या नवरात्र उत्सवात रोज पुणे शहर व आजूबाजूच्या मंदिरातील देवींचे दर्शन घडवणार आहोत. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करत रहा.
नवरात्राची सुरुवात आज झालेली आहे. प्रत्येक मंदिरांमध्ये घटस्थापना करून देवी दर्शनासाठी आज अ, सगळ्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. या नऊ दिवसांमध्ये देवीचा जागर पुणे शहरामध्ये होत राहणार आहे. आपण आलेलो आहोत पुणे शहराची जी ग्रामदेवता आहे तांबडी जोगेश्वरी. आता आम्ही आतल्या गाभाऱ्यातल्या मूर्तीचं दर्शन आपल्याला करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय भक्तांची लाईन देखील लागलेली आहे. आता पाहूया आपण मंदिरामध्ये जी काही सजावट केलेली आहे, जी घटस्थापना केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.